नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोल पाटील या व्लॉग चॅनेलवरती. आणि आपण आज आलेलो आहोत अंबाबाई चषक आहे आज सानपाड्याला आणि त्याच्यासाठी आपण आलेलो आहे. आज आपण दोन मॅचेस जिंकलेल्या आहेत. पहिले आता सेमीसाठी खेळायचं आहे, त्याच्यासाठी वाट पाहायची चालू आहे. आणि तुम्ही पाहताय मागे सूरज जाधव, धावांचा आज त्यांनी पाऊस पाडलेला आहे भरपूर असा. मग काय सांगशील सूरज, आजची कशी झाली बॅटिंग?
पहिल्या मॅचला आमचे मेन प्लेअर आले नव्हते, त्यामुळे सगळ्या टीमची जिम्मेदारी अंगावरती घेऊन खेळायला खूप भीती वाटत होती. पण बॅटिंग पहिल्या मॅचला चांगली झाली, दुसऱ्या मॅचला झाली थोडी गडबड, पण झाली, दोन्ही पण मॅच विन झालेलो आहे चांगल्या प्रकारे.
नक्कीच आता बघू आपण, सेमीफायनल होणार आहे आपली मुटकलवाडी यांच्यासोबत. खूप चांगला असा संघ आहे, चांगले असे त्यांचे बॅट्समन आहेत, बॉलर सुद्धा चांगले आहेत, हिटर बॅट्समन आहेत, संदीप आहे, विकास शिर्के आहे, स्वप्नील आहे.
स्वप्नील.
स्वप्नील बॉलिंग चांगली आहे त्याची, बॅटिंग एवढी काय आपण बघितली नाही कधी, बॉलिंग आहे बरी त्याची. पाहूया आता काय होतंय आता. तर चला मित्रांनो, आज आपली सेमीफायनल आहे. जसं आपण मुटकलवाडीचं गुणगान गायलं तसं आता थोडं स्वतःच्या संघाबद्दल सुद्धा सांगायचं. सूरज आपल्याला सांगतील थोडक्यात. सूरज बोल.
जसं की आता मगाशी दादाने सांगितलं, मुटकलवाडीच्या टीममध्ये जे कोण कोण प्लेअर आहेत, खेळणारे बॉलर आहेत, तसेच आमच्याही टीममध्ये बॅट्समन सुमित गाराळे, अजय निकम, सूरज जाधव, तसेच बॉलर वसंत जाधव, अमित गाराळे, सुमित गाराळे, अशा प्रकारे चांगले बॉलर बॅट्समन आहेत. आणि बाकी प्लेअरसुद्धा त्यांचे पूर्ण योगदान आम्हाला देत आहेत, फिल्डिंग चांगल्या प्रकारे करत आहेत. त्यामुळे आतापर्यंत आम्ही या दोन्ही पण मॅचेस चांगल्या प्रकारे जिंकलेलो आहे आणि आम्ही असंच पुढची सेमीफायनलची मॅच जिंकण्यासाठी पूर्ण आपला 100% देऊन प्रयत्न करू, अशीच मी आमच्या टीमकडे अपेक्षा करतो. धन्यवाद.
तर आता आपल्याशी बोललेले आहेत सूरज जाधव, ओपनर बॅट्समन. तर सूरज, काय सांगशील आणखी तुझ्या बॅटिंगबद्दल काय सांगशील? आजचं तुझं नियोजन कसं आहे?
नियोजन एक नंबर आहे.
कशा प्रकारचं आजचं नियोजन आहे आणि काय आखणी केलेली आहेस पुढच्या मॅचसाठी?
आमचं नियोजन आता जर टॉस विन झाला तर फर्स्ट आम्ही फिल्डिंगच घेतो. जेवढा समोरच्या टीमला होता येईल तेवढा आम्ही बॉलिंगवर रोखायचा प्रयत्न करतो. त्यानंतर आम्ही चेसिंगवर मॅच इझी खेळतो, कारण आम्हाला माहिती आहे आमच्याकडे 4 बॅट्समन असे आहेत की आम्ही चेसिंग करू शकतो. त्यामुळे आम्ही ज्या वेळेला आमचा टॉच होतो त्यावेळेला पहिले आम्ही क्षेत्ररक्षणच घेतो.
नक्कीच बॅट्समन चांगले आहेत, पण क्रिकेट मॅच म्हटलं तर काही सांगता येत नाही, अंदाज लावता येत नाहीत सगळ्या गोष्टींचे. काय सांगशील तुझ्या जे ओपनिंगला आता ह्या वेळेला कोण जाणार आहे, कसं नियोजन असेल ओपनिंगचं?
नाही, ओपनिंगमध्ये काही चेंजेस होणार नाहीत. त्यावेळेला ओपनिंगला सुमितदा आणि मीच जाईल. माझ्यानंतर अजय निकम जाईल, त्यानंतर अमित आहेत, विजय आहे, आणखीन कोणता जर
तर ही झाली आता बॅटिंग लाईनअप आणि बॉलिंग लाईनअप कशी असणार आहे?
आता सेमी म्हटल्यानंतर आता मॅच आले 2 ओव्हरवरती, तर पहिली ओव्हर सुमित गाराळे दादा आणि दुसरी ओव्हर वसंत जाधव दादा, हे दोघेच टाकतील.
अच्छा, काय सांगशील आणखी आपल्या संघाबद्दल काय सांगशील?
आता मी मगाशी बोललोच आहे, सर्व प्लेयरांनी आतापर्यंत खूप असे चांगल्या प्रकारे योगदान दिले आहे आणि आता सेमी ही खूप महत्त्वाची मॅच आहे, त्यामुळे ही मॅच आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. ही मॅच जर आम्ही जिंकलो तर आम्ही फायनलला पोहोचलो.
नक्कीच नक्कीच तुम्हाला शुभेच्छा नवीन पुढच्या येणाऱ्या मॅचसाठी. धन्यवाद.
धन्यवाद.